अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा ह्या लवकरात लवकर पूर्ण करत एवढीच स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की मार्गशीर्ष महिना आता थोड्या दिवसात सुरू होणार आहे. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला स्वामींची एक सेवा करायची आहे. तर त्या संदर्भात आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे आणि तो मी अगदी थोडक्या भाषेत सांगायचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जे कोणी चॅनलवरती नवीन असाल तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मार्गशीर्ष महिना हा पवित्र महिना मानला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारला विशेष असे महत्त्व आहे. या महिन्यात गुरुवारी महालक्ष्मीचे व्रत केले जाते. त्यासोबतच मार्गशीर्ष महिन्यात श्री स्वामी समर्थांची सेवा केल्याने अशक्यही शक्य करतील स्वामी याची प्रचिती येते. स्वामी भक्ती अनेक प्रकारे स्वामींची सेवा निरंतर करत असतो, पण मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीचे गुरुवारचे व्रतासोबतच स्वामींची देखील एक सेवा आपल्याला करायची आहे. तर या महिन्यामध्ये आपल्याला स्वामींची एक सेवा करायची आहे. तर सेवा एकदम छोटीशी आहे. तर ही सेवा केल्यानंतर आपल्याला याचा खूप लाभ होणार आहेत. म्हणजे आपल्या ज्या काही मनातल्या इच्छा आहेत त्या पूर्ण होणार आहेत. तर ही जी सेवा आहे तर या सेवेला फक्त पाच मिनिट लागणार आहेत. एवढी छोटीशी सेवा आहे. तर ही सेवा आहे तर ही सेवा तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधीही सुरू करू शकता. म्हणजे तुम्हाला जसा वेळ मिळेल त्यावेळेस तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यामध्ये ही सेवा अवश्य करायची आहे. कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये ही सेवा तुम्ही केली तर याचे जास्त लाभ होणार आहेत. तेरा डिसेंबरला मार्गशीर्ष महिना हा सुरू होत आहे. तर तुम्ही तेरा तारखेपासून पंचवीस तारखेपर्यंत म्हणजे श्री दत्त जयंतीपर्यंत तुम्हाला यामध्ये जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेस तुम्ही ही सेवा करायची आहे. किंवा महिलांना जर मध्येच मासिक धर्म आला तर त्यांनी मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधीही ही सेवा केली तरी काही हरकत नाही. तर आता आपण पाहू की कोणती सेवा आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायची आहे. या महिन्यामध्ये तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत ही पोथी तुम्हाला विकत आणायची आहे. जर तुमच्या घरामध्ये असेल तर ठीक आहे, जर नसेल तर तुम्हाला ही पोथी आणायची आहे. ती पोथी आणल्यानंतर मग तिला देवघरामध्ये आपल्याला ठेवायची आहे आणि तिची पूजा करायची आहे.
तुम्हाला चौदा तारखेला म्हणजे डिसेंबरच्या चौदा तारखेला गुरुवार आहे, तर गुरुवारपासून तुम्ही ही सेवा करायला सुरुवात करायची आहे. कारण मार्गशीर्ष महिन्यामधला हा पहिलाच गुरुवार येत आहे, तर या गुरुवारी तुम्हाला ही सेवा करायला सुरुवात करायची आहे. म्हणजे या दिवशी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. मग तुमच्या देवघरामध्ये तुम्हाला दिवा, अगरबत्ती, त्याचप्रमाणे धूप दाखवायचा आहे आणि महाराजांना मुजरा करायचा आहे आणि पोथीलाही नमस्कार करायचा आहे. स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचे एकवीस पाठ करायचे आहेत. दररोज प्रत्येकी तीन अध्याय हे आपल्याला वाचायचे आहेत. ते एक ते एकवीस अध्याय आहेत ते आपल्याला सात दिवसामध्ये पूर्ण करायचे आहेत. तर हे अध्याय आहेत तर एकदम छोटे छोटे असे अध्याय आहेत, तर ते आपले सहज होऊन जातील. रोज आपले तीन अध्याय हे सहज आपण करू शकतो, कारण याला फक्त पाच मिनिटे लागत आहेत. प्रमाणे जर तुमच्या जवळपास स्वामींचे केंद्र असेल किंवा मठ असेल किंवा मंदिरामध्ये तुम्हाला जायचं आहे आणि महाराजांच्या चरणावर तुम्हाला एक श्रीफळ आणि खडीसाखर ही अर्पण करायची आहे. आणि जी तुमच्या मनामध्ये जी काही इच्छा आहे, तुम्हाला चांगली नोकरी पाहिजे किंवा तुमचा बिझनेस असेल, व्यवसाय असेल, तर त्याच्यासाठी तुम्ही जी काही तुमची इच्छा असेल किंवा तुमचं लग्न होत नाही, लग्नामध्ये काही अडचण येत असेल, म्हणजे जेवढ्या काही तुमच्या इच्छा असेल तर ते इच्छा तुम्हाला मनापासून स्वामी महाराजांना बोलायचं आहे. मग घरी आल्यानंतर आपण आपल्या देवघरासमोर बसायचं आहे, दिवा अगरबत्ती धूप लावायचा आहे, महाराजांना मुजरा करायचा आहे आणि मग आपल्याला श्री स्वामी स्वामी चरित्र सारामृत या पोथीला आपल्याला नमस्कार करायचा आहे आणि मग आपल्याला एक ते तीन अध्याय हे आपल्याला क्रमश वाचायचे आहेत. तर अध्याय खूप छोटे छोटे असे अध्याय आहेत, तर ते आपल्याला एक ते तीन अध्याय आपल्याला रोजच्या रोज वाचायचे आहेत. मग ते वाचून झाल्यानंतर आपल्याला एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे, म्हणजे हे रोजच्या रोज आपल्याला करायचं आहे. तर आपली हे एक पारायण आहे तर आपले हे सात दिवसामध्येच पूर्ण होईल, कारण रोज आपण जर एक ते तीन अध्याय क्रमश वाचले तर आपले सात दिवसामध्ये आपलं एक पारायण पूर्ण होणार आहे. स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथामध्ये एकवीस अध्याय आहेत, तर हे एकवीस अध्याय आपण रोज एक ते तीन या क्रमाने वाचायचे आहेत, म्हणजे आपले सात दिवसामध्ये एक पारायण पूर्ण होणार आहे. तुम्ही मार्गशीर्ष महिन्यामध्ये पहिला गुरुवार येतो तर चौदा तारखेला पहिला गुरुवार आहे, तर एकवीस तारखेला तुमचा एक पारायण पूर्ण होणार आहे. तर मी हे अगोदर का सांगत आहे का, जर महिलांना महिला करत असतील तर महिलांना काही प्रॉब्लेम येतो तर त्याच्यासाठी त्यांनी लवकरात लवकर पारायणला सुरुवात करावी, त्यामुळे त्यांचे सात दिवसामध्ये एक पारायण पूर्ण होईल.
तर पहा, फक्त पाच मिनिटे वेळ द्या आणि तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होतात. म्हणजे जशा की तुमच्या ज्या काही आर्थिक समस्या आहेत, तुमच्या घरामध्ये जर मुलांचे लग्न होत नसेल, लग्नामध्ये अनेक असे प्रॉब्लेम निर्माण होतात, तुमचा व्यवसाय असेल तर तो चालत नसेल किंवा तुमच्या मुलांच्या प्रगतीमध्ये काही अडचण येत असेल, त्यांना काही नोकरी, त्याचप्रमाणे मानसिकदृष्ट्या तुम्ही खचलेले असाल किंवा तुमच्या घरामध्ये सतत कटकटी भांडणं होत असतील, कशामध्येच तुम्हाला यश येत नसेल, अशा अनेक समस्या आहेत तर त्यावरती हा एकच उपाय आहे. तर या उपायासाठी फक्त आपल्याला पाच मिनिटं वेळ द्यायचा आहे. तर पाच मिनिटं पुरेसं आहे. स्वामी महाराज आहेत तर ते तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करणारच. ज्या काही तुमच्या अडचणी आहेत, संकट आहेत, त्या संकटातून स्वामी महाराज तुम्हाला बाहेर काढतील. उद्यापन कसं करायचं तर चौदा तारखेला म्हणजे डिसेंबरच्या चौदा तारखेला आपण सुरुवात केलेली आहे पारायणला. तर एकवीस एकवीस तारखेला पारायण आपला एक पारायण पूर्ण होतो. तर मग उद्यापन कशा प्रकारे करायचं आहे? तर उद्यापनाच्या दिवशी आपल्याला आपल्या महाराजांच्या आवडीचं जेवण बनवायचं आहे. म्हणजे घेवड्याची भाजी ही जेवणामध्ये अवश्य बनवायची आहे, कारण महाराजांना घेवड्याची भाजी खूप आवडते. त्याचप्रमाणे तुम्ही पुरणपोळीचा देखील नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग नैवेद्य दाखवून झाल्यानंतर तो प्रसाद म्हणून आपण घरातील सर्व व्यक्तींना द्यायचा आहे. आता आपण पाहू की पारायण करता वेळेस आपल्याला कोणती गोष्ट ही पाळायची आहे. तर पहा, आपण पारायण करता वेळेस कधीही खोटं बोलायचं नाही, त्याचप्रमाणे इतरांशी भांडायचं नाही, मनामध्ये वाईट विचार आणायचे नाहीत, कारण आपण पारायण करत असतो त्यामुळे आपलं मन हे शुद्ध पवित्र असायला हवे. म्हणून आपल्या मनामध्ये वाईट विचार हे आलेच नाही पाहिजे. मन हे आपले पवित्र असायला हवे तरच या पारायणाचा आपल्याला लाभ होईल. त्याचप्रमाणे आपण पारायण करता वेळेस आपल्या घरामध्ये मांसाहार करायचं नाही आणि तुम्ही स्वतः देखील मांसाहार करायचा नाही, मद्यपानी करायचं नाहीये, सात्विक आहार घ्यायचा आहे आणि तुम्हाला शक्य असेल तर ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. जर तुम्ही संतान प्राप्तीसाठी ही सेवा करत असाल तर तुम्ही ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल. आणि या दिवशी आपल्या घरामध्ये कोणी साधू संत आला किंवा कोणी गरजू व्यक्ती आली, गरीब आला, तर त्याला आल्यानंतर त्याला चहा पाणी वगैरे हे अवश्य द्यायचं आहे. त्याचप्रमाणे जर तुमची इच्छा असेल तर त्याला थोडीशी दक्षिणा देखील द्यायची आहे किंवा त्यांना जेवू घाला, कारण दान धर्म हे अवश्य करायचं आहे. तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये किंवा गरिबांना, गरजू लोकांना तुमच्या यथाशक्तीनुसार दान करा.
किंवा गोशाळेमध्ये जायचं आहे, तिथे देखील तुम्ही गोमातेला चारा खाऊ घालायचा आहे तरीसुद्धा चालेल, परंतु दान धर्म हा आपल्याकडनं व्हायलाच हवा. जर तुमची इच्छा स्वामींकडनं पूर्ण करून घ्यायची असेल तर तुम्हाला संकल्प हा करायचा आहे. म्हणजे पहिल्या दिवशी आपण पारायणला सुरुवात करतो त्यावेळेस आपल्याला संकल्प करायचा आहे. तर संकल्प कशा प्रकारे करायचा आहे, तर मी मागे एक व्हिडिओ बनवला आहे, त्याच्यामध्ये मी माहिती दिलेली आहे की संकल्प आपण कसा करायचा आहे. आणि मग संकल्प केल्यानंतर तुमच्या मनात जी काही इच्छा आहे, तुम्हाला संतान प्राप्ती हवी आहे का, किंवा नोकरी, त्याचप्रमाणे लग्न, तर असे जे काही तुमच्या समस्या आहेत त्या तुम्हाला स्वामी महाराजांना बोलायचं आहे आणि मग संकल्प तुम्हाला सोडायचा आहे. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या स्वामी महाराज ह्या पूर्ण करतीलच. आणि पहा, आपण हे पारायण करता वेळेस आपल्या मनामध्ये स्वामींबद्दल आदर निर्माण झाला पाहिजे, श्रद्धा निर्माण झाली पाहिजे की करणार आहे ते स्वामी तुम्हीच करा, तुम्हीच सगळं करून घ्या. अशा प्रकारे आपल्या मनामध्ये श्रद्धा निर्माण झाली पाहिजे, आदर निर्माण झाला पाहिजे. अशा भावनेने आपण हे पारायण पूर्ण करायचं आहे. आणि पहा, जर तुम्हाला तुमची इच्छा नसेल तर तुम्ही संकल्प नाही केला तरी चालेल, महाराज हे तुम्हाला भरभरून देतीलच. कारण निष्काम भक्ती, निस्वार्थ प्रेम हे आपल्याला खूप काही देऊन जातं. ते आपण कल्पना किंवा विचार सुद्धा केला नाही त्या गोष्टी आपल्याला भरभरून मिळत असतात. कारण निष्काम भक्ती हे आपल्याला बरंच काही देऊन जाते, हे नेहमी लक्षात असू द्या. त्यामुळे तुम्ही फक्त स्वामींची सेवा मनापासून आणि पूर्ण श्रद्धेने करा. अशा स्वच्छ आणि निर्मळ मनाने तुम्ही स्वामींची सेवा केली, न मागताही आपल्याला खूप काही भेटून जातं. मार्गशीर्ष महिन्याच्या चौदा तारखेला तुम्हाला ही सेवा सुरू करायची आहे आणि एकवीस तारखेला तुमचं पारायण पूर्ण होते. परंतु महिलांना जर मध्ये काही प्रॉब्लेम आला तर त्यांनी मार्गशीर्ष महिन्यामध्ये कोणत्याही गुरुवारपासून सुरुवात करायची आहे, कारण आपल्याला सात दिवसामध्ये हे आपले एक पारायण पूर्ण होत असतं. पहा, उद्यापनाच्या दिवशी आपल्याला फक्त एक श्रीफळ घ्यायचं आहे आणि मग ते आपल्याला महाराजांना अर्पण करायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला पारायण पूर्ण करायचं आहे. आणि जर तुमच्याकडे सात मुलं असतील किंवा मुली असतील किंवा तुमच्या इच्छेनुसार तुम्ही एक किंवा पाच मुलं किंवा सात मुलांना तुम्हाला जेवू घालायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला हे पारायण पूर्ण करायचं आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचा हा व्हिडिओ होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.